नमस्कार, me Pratik पुन्हा एकदा आपलं स्वागत करतो आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. उठलो, लेट झालं, उशीर झाला थोडं. सगळं साफसफाई करून टाकली, पूर्ण इकडचा तिकडचा कचरा सगळा काढून टाकला, आंघोळ वगैरे उरकून घेतली. बाथरूम स्वच्छ आहे. कपडे बाकी आहेत थोडेसे धुवायचे, ते मी नंतर करेल. चहा घेतला, अरे उत्ता उत्ता राहिला, चहा ठेवला बनवायला, जस्ट उत्ता उत्ता राहिला, नशीब लक्ष गेलं येऊन, नाही तर झालं असतं चहा परत बनवायला लागला असता. झालाय चहा ऑलमोस्ट, सगळं झालं आहे. <clears throat> सकाळची कामं ऑलमोस्ट उरकल्यात आणि हे सगळं करून ठेवलं आहे. थोडासा पसारा आहे, हे कपडे काढले, थोडेसे इस्त्री वगैरे करायचे, ते बाहेरच राहून गेल्यात. आता थोडा पसारा आहे, सगळं उरकून ठेवलं आणि थोडं बाहेर जायचं आहे. थोडंसं सामान भरतो काहीतरी घरी बनवण्यासाठी, म्हणजे घरी बनवायला काय नसते, तर थोडंसं काहीतरी भरतो घरी बनवण्यासाठी. तर आधी चला चहा घेऊयात आधी. ही वाली ती माझीवाली बिस्किट्स नाही घेत, ती वाली संपल्यात. त्याचा प्रॉब्लेम असा आहे का ते बिस्किट्स आपल्या इकडे तरी पालघरमध्ये तरी रिलायन्समध्येच भेटतात किंवा झेप्टोला भेटतात, तर बाहेर भेटत नाहीत, बाहेरच्या शॉपमध्ये भेटत नाहीत. त्याच्यामुळे तो एक प्रॉब्लेम असतो. कधी संपले का मग ते रिलायन्सला फक्त 2 बिस्किटसाठी 3 बिस्किटसाठी कोण जाईल, किंवा मग झेप्टोवरती मग बघू बरंच थोडंसं काहीतरी खाण्यापुरता तरी. या चहा घ्यायला, बिस्किट खायला. चला झालो रेडी, आता बाहेर चाललोय. त्याच्या आधी <laughs> हे भांडे राहिले तसेच. फोन आला मला भव्याचा का क्लासला जायचं आहे, क्लासच लवकर आहे 10 वाजताचा. तर भव्या कोण <clears throat> तुम्हाला बोललो ना मी, हळूहळू तुम्हाला माझी स्टोरी काय आहे ते कळेल, हळूहळू कळेल, म्हणून ब्लॉग्स बघत राहा, तुम्हाला कळेल कोण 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 आहे माझ्या लाईफमध्ये. तर तेच आता तिला घ्यायला आधी चाललो आहे घरी, पप्पांच्या घरी तिला घ्यायला चाललो आहे. मग तिला क्लासला सोडेल आणि मग तिकडून थोडंफार जे आपल्याला घेता येईल ते घेऊयात. रेडी झालो आहे येतो, आता निघूयात आणि आधी तिकडे पोचूयात. तिला लेट होते ऑलरेडी, 10ला 10च कमी आहेत, 10 वाजता क्लास आहे तिचं palgharमध्ये, तर घरी जायचं आहे ना, मग आधी तिकडे palgharला सोडायचं तिला. तर चला आधी निघूयात, चला पटकन.
आली आमची भव्या मॅडम. काय ग, एक दिवस आधी नाही सांगतायत का क्लास किती वाजता येते? हां, काय एक दिवस आधी नाही सांगतायत का? वेळेवर सांगायचं, सकाळी उठून किती वाजता क्लास आणि मग पळापळ माझी. चला जाऊयात, लेट झालं ऑलरेडी. पोचलो घरी, हे सामान आणलं, ब्रेड आणलं, तेल आणलं, एक ट्रे अंडे आणले, एक ट्रे अंडे आणले, 180 रुपयाला पडले. भावाला सोडलं क्लासमध्ये, फटाफट घेऊन आलो, कारण की 11 वाजता जॉब जॉईन करायचं आहे. त्याच्यामुळे आता हे नाश्ता फटाफट बनवून घेतो. जर हे पाण्याची बॉटल का आणले तुम्हाला सांगतो, <laughs> हे तेल कशात काढायचं आता प्रश्न पडलेला, पण पाण्याची बॉटल आणली. आता फटाफट नाश्ता बनवायला घेतो. चला, हे देवांसाठी वेगळं तेल काढून घेतलं, देवासाठी वेगळ्या बाटलीत काढलं, दिवा पण लावून घेतला. एवढ्या दिवसानंतर दिवा लागला घरात, म्हणजे आल्यापासून आज पहिल्यांदा दिवा लागला घरात, तेल आणलं म्हणून. आणि हे हाफ हाफ करून घेतलंय. चला फटाफट घेतो नाश्ता बनवायला. तर पॅन ठेवलं तापवायला, टोमॅटो कांदे आहेत, भुजी बनवून घेतो. थोडंसं हेवीच खाऊ का ते तुम्हाला माहीत पडेल नंतर, जेवणाचा ताल नसतो आपला, नंतर कळेल तुम्हाला ते का ते. तर चला फटाफट बनवून घेतो. तर थोडासा तुम्हाला अँगल ऑफ व्ह्यूचा इश्यू होत असेल, एक्झॅक्टली कळत नसेल, पण त्याची पण सोय केली मी. एक दोन दिवसात तुम्हाला प्रॉपर जेवण वगैरे बनवताना दिसेल, कसं बनवतोय काय करतोय. सध्या एक दोन दिवस मॅनेज करा प्लीज. काय आहे हे सगळं आधी प्रॉपर म्हणजे असं शूट नाही केलं किंवा असं काय ठरवलं नव्हतं असं काय करायचं आहे करून, त्याच्यामुळे थोडंसं पूर्व कल्पना नव्हती का म्हणजे कसं होईल काय होईल. तर हळूहळू कळतंय, जसं जसं एक एक दिवस जातोय आयडिया येत आहे का अजून काय करावं लागेल, कसं करावं लागेल. जमायला लागला.
पाणी निघायला लागलं डोळ्यातून, झोपायला लागलं. कांदे घेतल्यात भाजायला, टोमॅटो कापून घेतल्यात, अंडे घेतलेत फेटून, 4 अंडे घेतलेत, चार अंडे घेतलेत फेटून, म्हणजे नंतर लगेच परत भूक नको लागायला असं. इथं फटाफट टाकतो, हे टाकतोय, मसाला टाकतो, दाखवतो तुम्हाला. मग मसाला वगैरे मिक्स केले सगळे, अंडे टाकले त्याच्यात, चार अंडे टाकले. तर बनायची वाट बघूयात. भुर्जी तर झाली आता आपली. ब्रेड आहेत ना, ब्रेड पण थोडे भाजून घेतो. ते एका हातात ना असं जमत नाही, मी केलं आहे त्याची सोय सेटअपची, तर थोडा वेळ लागेल याला. आपण पूर्वकल्पना नव्हती आपल्याला काहीच ना, त्यामुळे थोडंसं झालं, पण होईल सगळं नीट. एकदा ठरवलं का सगळं होतंय, त्या हिशोबात होईल सगळं. ब्रेड भाजून घेतो फटाफट, लेट होईल कारण की आपल्या कामावर पण जायचं आहे. तर झाली आपली भुर्जी आणि ब्रेड फ्राय करून घेतले थोडेसे, तर फटाफट खाऊन घेऊयात, भूक लागले फार आणि जॉबवर पण जायचं आहे. या खायला तुम्ही पण सोबत, चला खाऊयात. तर चला नाश्ता वगैरे करून झाला, आता जाऊयात कामावरती, कारण की ऑलरेडी टाईम झालेलं आणि निघायला लागेल आता, लेट झालं आहे. आणि आज मी तुम्हाला दाखवणार आहे फील्डवरती का मी एक्झॅक्टली काय काम करतो. चला, तर माझ्या हातातला पार्सल आणि हा युनिफॉर्म बघून तुम्ही तर समजलंच की मी काय काम करतो. आता मी हे काम का करतो, एक्झॅक्टली कधीपासून करतो, हे सगळं मी तुम्हाला पुढे सांगतो. आधी कस्टमरला पार्सल देऊयात, त्याला भूक लागली असेल. आणि झोमॅटोचा नियम आहे, उपाशी नाही ठेवायचं कोणाला, कस्टमर तरी ॲटलिस्ट. चला आधी पार्सल देऊया. हे अशी बॅग बांधलं इकडे एक साईडला. ही मोस्टली बॅग आम्ही पिझ्झा वगैरे असेल तरच यूज करतो. रेनकोट, युनिफॉर्म तर आहेच. हां, तर मी सांगत होतो तुम्हाला का मी हे काम का करतो, कशासाठी करतो. तर ॲक्च्युली मी आधी दुसरं काम करायचो. आधी मी बँकमध्ये रिकव्हरीचं काम करायचो बोईसरला. आणि जेव्हा तिकडून मी ऑफ व्हायचो म्हणजे 6च्या आसपास, तेव्हा मी मग मला एका मित्रानेच सांगितलेलं हे जॉईन करायला, का 2 पैसे सुटतात करून तुझं पेट्रोलचा खर्च निघेल महिन्याचा. तर मग तेव्हा मी पार्ट टाईममध्ये हे करायचो, 6 ते 10 करायचो रात्री, आणि थोडेफार पैसे निघायचे, म्हणजे खरंच निघायचे तर पेट्रोलसाठी. मग थोडेसे जॉबमध्ये इश्यू झाले, मग बोईसरवरनं मला palgharला शिफ्ट करावं लागलं. मी ॲक्च्युली palgharचाच आहे, जॉबशी रिलेटेड मी बोईसरला जायचो, मग palgharला शिफ्ट करायला लागलं आणि मग झोमॅटोवरच कॉन्सन्ट्रेट झालं. मग काही जॉब भेटले पण ते एवढे काय खास वाटले नाही, जमले नाही. आणि हा एक असा जॉब आहे का फ्रीडम देतो, म्हणजे ॲटलिस्ट दुसरे जॉब नाही तेवढा तरी फ्रीडम देतो, सुट्टी वगैरेचा इश्यू होत नाही आणि पेआउट पण ठीक आहे, not good not bad, पण चालून जाते, माझं घर तरी चालून जातं आहे, तर त्याच्यामुळे मग हे चला आता काम करूयात, दुसऱ्या लोकेशनला जाऊयात, त्याच्याशिवाय ऑर्डर तर भेटणार नाही. मी तुम्हाला दिवसभर हे नाही दाखवणार कारण की it's not an happening job, एवढा खास मजा नाही येणार तुम्हाला, पण असं काय घडलं जे दाखवावं असं तुम्हाला तर मी नक्की दाखवेन. चला नेक्स्ट लोकेशनला. आता हरणवाडीला आलेलो ऑर्डर द्यायला. तुम्हाला परिस्थिती दाखवतो पाण्याची, कसं भरलंय पाणी किती रस्त्याला. जरा मोबाईलमधून शूट करतोय आणि कव्हरमधूनच शूट करतोय, म्हणून थोडासा पिक्चर क्वालिटी खराब येईल, प्लीज तेवढं मॅनेज करा, कारण की पाऊस भरपूर आहे, कॅमेरा यूज नाही करू शकत आणि मोबाईल कव्हरच्या बाहेर ठेवून वापरू नाही शकत अशी परिस्थिती आहे. पाणी बघा, ही हरणवाडीला येताना परिस्थिती बघा, पाणी बघा. पुढची गाडी बघा ती बुडलेली, अजून पुढे पण आहे. पुढची परिस्थिती दाखवतो बघा तुम्हाला, येणारी गाडी बघा, बघा पाणी कसं भरलंय पूर्ण. इकडे युजली पाणी भरतेच, पाऊस जास्त कंटिन्यू पडायला लागला का. 4 वाजले संध्याकाळचे, 4 वाजता मी ऑफलाईन होतो, 4 ते 6. पाऊस आहे, भरपूर पाऊस आहे, म्हणून बाहेर शूट नाही केला, कारण की माईक सेटअप वगैरे असतो, बाहेर कॅमेरा काढायचा म्हणजे जाम कठीण होऊन जातं. फार पाऊस आहे, थोडा आराम करतो, कपडे वगैरे सुकवून ठेवतो, चहा घेतो आणि मग परत 6 वाजता ऑनलाईन व्हायचं आहे. चला आधी उरकतो थोडाफार. घेतला थोडासा आराम, ऑलमोस्ट 6 वाजले 6. कॅमेरा ठेवला चार्जिंग करायला, एक्स्ट्रा बॅटरी. पाऊस सुरूच आहे बाहेर, आज काय खरं नाही आहे, पाऊस सुरूच आहे बाहेर. आराम करून घेतला थोडा. वाजला बघा अलाराम वाजला, 6 वाजताचा अलाराम वाजला. चहा ठेवला आहे उकळत.
थोडं चहा पितो, कारण की ना आता पाऊस सुरू आहे. पाऊस सुरू असल्यावर प्रॉब्लेम काय होतो, पोरं गायब होतात. पोरं गायब झाली फील्डवरनं का दबदबा ऑर्डर लागतात. त्याच्यावर आता समजलं तुम्हाला मी सकाळी नाश्ता का जास्त केलेला, की दुपारी जेवायचं तालच नसतं. दुपारी आपण जेवलो नाही आहे, तसेच आलो पडलो, थकलेलो होतं कारण की पूर्ण. अरे बाबा मग वाजले 7. सकाळी आलो पडलो तसंच दुपारी. आता चहा ठेवला आहे, चहा पिऊयात आणि निघूयात बाहेर. आता जे खायला भेटेल ते, खरंच भरपूर पाऊस आहे. आणि चला पटापट चहा घेऊयात. चहा घेतला प्यायला, चहा घेतला प्यायला. आता चहा बरोबर खायला काय नाही आहे, भरलंच नाही तर काय. चहा पिऊयात पटापट, कारण की ऑनलाईन आलो, ऑर्डर लागली तर निघावं लागेल. आणि मी बोललो तसंच झालं, चहा पण नाही पिऊन दिला आणि ऑर्डर लागली. चला निघूयात पटकन. घरी काय चहा प्यायला भेटला ना आपल्याला. तर आपण आता इकडे एका रेस्टॉरंटजवळ थांबलोय. तिकडे चहा घेतला प्यायला, चहा पिऊयात. चांगला आहे. आता थकलो फुल. ऑफलाईन होता होता 10:30 वाजले. घरी जाऊन काय बनवून काय खाईल. ते चायनीज कॉर्नरवर आलो आहे, नेहमीच आहे आपलं चायनीज कॉर्नर, तिकडे आलो आहे. चायनीज मागवलं आहे, ते आल्यावर खातो आणि मग घरी जातो. चला आला आपला राईस, आता फटाफट खाऊया आणि घरी जाऊयात. भूक लागली फार एक तर, खाऊयात पटापट आणि घरी जाऊयात. पोचलो घरी आता, घरी आलो, भांडे वगैरे सगळे तसेच पडल्यात. थकलोय आता. सकाळी करेल आता सगळं, सकाळीच करेल आता, आता नाही हात लावत कशाला. बाकी हे सगळं साफ केलेलं मी, प्यायचं पाणी काढून ठेवलेलं. आता झोपून घेतो. कांदे आणलेले आता सोबत, ते झाले ओले, सुकवत ठेवले थोडेसे. पूर्ण घरात गचड वचडच असते. तर चला हा वाला ब्लॉग आपण इकडेच संपवूयात. लवकरच भेटूयात एका नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत.